सोलापूर शहर विकासाच्या प्रश्नांवर आमदार देवेंद्र कोठे यांनी विधानसभेत जोरदार बॅटिंग करत शासनाचं लक्ष वेधून घेतलं.
नागपूर इथं सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात शनिवारी अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलताना सोलापूर शहर विकासाच्या प्रश्नांवर आमदार देवेंद्र कोठे यांनी जोरदार बॅटिंग केली. IT park, उड्डाणपूल, B2 जमिनी, DP road, गो तस्करी, शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय आदी विषयांवर अभ्यासपूर्ण मांडणी करत त्यांनी शासनाचं लक्ष वेधून घेतलं. आमदार देवेंद्र कोठे म्हणाले की सोलापूरच्या विमानसेवेचा रखडलेला प्रश्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळं सोडवला गेला. विमानसेवेमुळं सोलापूर जगाच्या नकाशावर आल्यामुळं सोलापूरचा विकास होण्यास प्रारंभ झाला आहे. सोलापूरला IT park मंजूर झाल्यामुळं सोलापूरच्या विकासाची पोकळी भरून निघणार आहे.
वर्ष सोलापुरातील तरुण जी स्वप्न पाहत होती ती म्हणजे सोलापूरला IT park व्हावं. त्याचं कारण सुद्धा अध्यक्ष महोदय, जवळपास 3 लाखाहून अधिक सोलापूरचे तरुण हे पुणे असतील, हैदराबाद असतील, बेंगलोर असतील या ठिकाणच्या IT कंपनीमध्ये काम करतात, विशेषतः IT कंपनीच्या मोठ्या पदावरती काम करतात. हीच बाब माननीय मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी सोलापूर शहराला IT park देण्याची घोषणा केली होती आणि कालच्याच 2 दिवसापूर्वी राज्याच्या HPCने सोलापूरच्या IT पार्कला मंजुरी दिलेली आहे. यातनं मी महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो की अनेक वर्ष जो सोलापूरच्या विकासाचा बॅकलॉग रखडला होता तो कुठेतरी आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून पूर्ण होतोय. या IT पार्कच्या माध्यमातून मला सांगावं असं वाटतं की आज पुण्या मुंबईसारख्या शहरात जिथं एखादा फ्लॅट घेण्यासाठी आपल्याला 50 ते 60 लाख रुपये किंवा कोटी रुपये भरावे लागतात, त्या सोलापूर शहरात आज महापालिका क्षेत्र असेल किंवा शहरापासून जवळ एकरभर जरशी जमीन एखाद्या कोटी रुपयामध्ये मिळती. यातनं आपल्याला लक्षात येईल की सोलापुरात आता IT उद्योग असेल किंवा विविध उद्योगासाठी एक चांगली संधी सोलापूरला उपलब्ध झाली.
सोलापुरातील अनेक चाळींवर चुकीच्या पद्धतीनं B2 लावण्यात आलेला आहे. ब्रिटिश काळापासून अस्तित्वात असलेल्या 100 ते 150 वर्षांपूर्वी तयार झालेल्या 14 मोठ्या चाळींचा पुनर्विकास होणं गरजेचं आहे. या चाळींमधून 10,000 नागरिक राहतात. हजारो कामगारांच्या घरांचा प्रश्न असल्यामुळं आणि यासाठी सरकारकडं कोणत्याही निधीची मागणी नसल्यामुळं या चाळींच्या पुनर्विकासासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष घालून ही समस्या सोडवावी अशी मागणीही आमदार देवेंद्र कोठे यांनी अधिवेशनात केली.
की सोलापुरात हे कामगारांचं शहर आहे. ब्रिटिशकालीन मिल सुरू झाल्यानंतरनं ब्रिटिश काळात या ठिकाणी अनेक कामगारांच्या चाळी वसलेल्या आहेत. विशेषतः 14 चाळी ह्या मोठ्या आहेत. त्या 100-150 वर्षापूर्वी त्या ठिकाणी कामगार राहतात. 10,000हून अधिक कामगार राहत आहेत. आज ह्या चाळी दुमजली आहेत. 100 वर्ष या चाळींना पूर्ण झालेलं आहे. या चाळींचा पुनर्विकास होणं गरजेचं आहे. ह्या चाळी आज एकदम शहराच्या मोक्याच्या जागेवरती आहेत. एकही नया रुपयाची अपेक्षा आम्हाला सरकारकडनं नाही आहे, परंतु आमची जी अडचण आहे ती या सगळ्या चाळीच्या जमिनीवरती चुकीच्या पद्धतीने B2 लागलेला आहे. मी स्वतः मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना आणि बावनकुळे साहेबांना याबाबतची वस्तुस्थिती समजून सांगितलेली आहे आणि बावनकुळे साहेबांनी सांगितलं की नजूलच्या धर्तीवरती किंवा सिंधी समाजाला ज्याप्रमाणे 2% आकारून हे B2ची सवलत माफ करण्यात आलेली आहे, परंतु माझी आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की ह्या कामगारांच्या घरांचा प्रश्न असल्यामुळं आणि सरकारला कुठल्याही प्रकारची पुनर्विकासासाठी पैसे द्यायची आवश्यकता नसल्यामुळं B2 पूर्णपणे माफ होण्यासाठी ह्या सरकारने सकारात्मक प्रयत्न करावा, मी अशी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
केंद्र सरकारच्या काही जागा ताब्यात न आल्यामुळं गेल्या 10 वर्षांपूर्वी सोलापूर शहरासाठी मंजूर झालेल्या 2 उड्डाणपुलांच्या कामाला अद्याप सुरुवात झालेली नाही. केंद्र सरकारच्या जागेचं भूसंपादन होण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं पुढाकार घ्यावा आणि लवकरात लवकर उड्डाणपुलांचं काम सुरू करावं अशी मागणीही आमदार देवेंद्र कोठे यांनी केली.
सोलापूर शहराला जे 2 उड्डाणपूल मागच्या 10 वर्षापूर्वी मंजूर झाले, स्वतः गडकरी साहेबांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन सुद्धा झालं, परंतु आज खेदाने या ठिकाणी नमूद करावं लागतं, आज 10 वर्ष उलटले तरी या उड्डाणपुलाचं काम सुरू होत नाहीये. त्याचं कारण म्हणजे अनेक जमिनी अद्यापपर्यंत ज्या केंद्र सरकारच्या आहेत त्या ताब्यात आलेली नाहीत. तर माझी आपल्याला या माध्यमातून विनंती आहे की या 9 किलोमीटरची जे उड्डाणपूल आहे तो जवळपास 7 किलोमीटर हा माझ्या शहर मध्य मतदारसंघातनं येतो. तर जी काही प्रशासकीय जागा विशेषतः केंद्र सरकारची आहे ही जागा लवकर ताब्यात घेण्यासाठी सरकारने प्रयत्न करून उड्डाणपुलाचं काम प्रत्यक्ष सुरुवात व्हावी अशी अपेक्षा मी आपल्या माध्यमातून करतो.
1966 साली सोलापूरला मंजूर झालेलं शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय अद्याप सोलापूरला मिळालेलं नाही. तत्कालीन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सोलापूरला शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय मंजूर केलं. सध्या सुरू असलेल्या शासकीय तंत्रनिकेतनच्या 34 एकर जागेचा आणि उपलब्ध इमारतींचा उपयोग करून 2026-27 या शैक्षणिक वर्षात शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय सोलापुरात सुरू व्हावं. क वर्ग आणि ड वर्ग महानगरपालिकांच्या हद्दीमध्ये DP road, ring road करण्यासाठी निधी उपलब्ध नसल्याच्या नियमाचा फटका सोलापूरला बसत आहे. त्यामुळं महाराष्ट्र शासनानं DP road करण्यासाठी विशेष योजना आखावी आणि या माध्यमातून 12 मीटरपेक्षा जास्त मोठ्या रस्त्यांचा विकास करावा अशी मागणीही त्यांनी केली.
शासनातर्फे सोलापूरला मंजूर झालेल्या 100 इलेक्ट्रिकल बस प्राधान्यक्रमानं सोलापूरला मिळाव्यात असंही ते म्हणाले.
अध्यक्ष महोदय, सोलापूर शहराला 100 इलेक्ट्रिकल बसेस देखील मंजूर झालेले आहेत. आज त्या इलेक्ट्रिकल चार्जिंग स्टेशनचं काम पूर्ण होत आलेलं आहे. तर महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की आपण हे बस सोलापूर शहराला प्राधान्यक्रमाने उपलब्ध करून द्यावेत.
त्यांचं नाव काय? शिवसेनेचे
आज सभागृहात या ठिकाणी मंत्री
सोलापूर शहरात मोठ्या प्रमाणावर गो तस्करी होत आहे. ज्या गाडीतून गो तस्करी केल्याबद्दल संबंधित गाडीला दंड लावण्यात आला आहे, अशा गाडीतून पुन्हा एकदा गो तस्करी झाल्यास ती गाडी शासनानं स्क्रॅप करावी अशी मागणीही आमदार देवेंद्र कोठे यांनी केली.
की गोरक्षणासाठी सरकार अतिशय चांगल्या पद्धतीने मदत करताय.
कोटळीकर.
वारंवार जे लोक गो तस्करी करतात त्यांच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यासाठी हे शासनाने यापूर्वीच निर्णय घेतलेला आहे.
नाही नाही, कोटळीकर,
परंतु सोलापूर शहर हे सीमावर्ती भाग असल्यामुळे या ठिकाणी अजून सुद्धा गो तस्करी मोठ्या प्रमाणावरती सुरू असती.
श्री बाबूराव कोटळीकर.
तर ज्या ठिकाणी जे वाहनं एकपेक्षा अधिक वेळा गो तस्करीमध्ये आढळून येतील अशा वाहनांवरती स्क्रॅप करण्याची तरतूद ह्या सरकारने करावी अशी मागणी मी आपल्या माध्यमातून करतो.
रमेश बोबनारे नाही आहे का? बरं, मग याच्यामध्ये.
विशेषतः राणे साहेबांनी यात लक्ष घालावे मी अशी विनंती करतो.